देवादिदेव महादेव आणि पार्वती माता भ्रमण करायला निघाली, मृत्यूलोकात आली. आणि एक डोंगरावरती गावाच्या बाहेर एक सुंदर मंदिर होतं शंकराचं, तिथं दोघंही उतरली. म्हणले अंधार पडला, आता आपण इथंच मुक्काम करू. तर पार्वती म्हणले नुसता मुक्काम नाही, काहीतरी एखादी कथा सांगा, एखादं गोष्ट सांगा. भगवान शिवजी म्हणले गोष्ट नाही, प्रवचनच करतो. म्हणले कधी सप्त्यावर गेलाय का तुम्ही? मिसेस पार्वती म्हणल्या कुणाला? शंकररावला. म्हणले तुम्ही तुम्ही कधी गेलाय का? एवढं सोपं नसतं प्रवचनाचं. हा, आमच्याकडे तर बरं का गुरुजी, दहाव्याला आहे ना, दहाव्याला प्रवचन असतं बघा, दहाव्याला दहाव्याला प्रवचन असतं. आणि एकदा चालू झालं ना काय कावळा शिवस्तोपर्यंत त्या वक्त्याने बोलायचं असतं. हा, आणि कावळा जर का बरं का शिवत नाही ना तोपर्यंत हे जो भांडवल उघड पडता कामा नाही. मग त्याला तास लागू दीड तास स्मशानभूमीतच असतं, तास लागू दीड तास लागू पावणे दोन, मी दोन दोन तास दोन दोन तास बोलतो. कावळा शिवत नाही काय काय गावात. मग ती नंतर सांगतात आमच्या गावात शिवतच नाही. मग मग त्यांना म्हणलं ही आधी नाही का सांगायची, येताना घेऊन नसतोय आलो. आहे का नाही महाराज, तुम्हाला काय येतंय ते आम्हाला बघायला नको का? खरंय का नाही? अक्षरशः म्हणले प्रवचन एवढं सोपं नाही, तुला नाही गावाला सांगतो. आणि गावात दौंडी दिली. भगवान शिवाजी शिवचं प्रवचन आहे, सगळं गाव भगवान महादेवाचं प्रवचन ऐकाय गोळा झालं. प्रवचन चालू झालं, समोर पार्वती बसली, प्रवचन रंगात आलं आणि शेवटी तासभराने प्रवचन संपलं. आणि बोलता बोलता हा भगवान शिवजी म्हणून गेले की राहिलेला भाग आपण उद्याच्या कीर्तनात बघू, प्रवचनात बघू. असा राग आला पार्वतीला, म्हणले उद्या जायचंय, हा भोळा सांब आहे, हलायचा नाही आठ दिवस इथून. आणि उठली कोपऱ्यात जाऊन बसली. एवढ्यात अक्षरशः सगळं गाव दर्शन करून निघून गेलं. भगवान शिवजीला असं वाटलं पार्वती येईल, जवळ येईल. म्हणले प्रवचन कसं झालं, पण तिने काही शब्दाने विचारलं नाही, कारण की राहिलेला भाग उद्याच्या प्रवचनात तिला राग आलता. शेवटी म्हणले काय नाही, स्वतः देवच गेले. मग देवादिदेव महादेव गेले. पार्वती प्रवचन कसं झालं? पार्वती म्हणली छान बोलला, पण उद्या आपल्याला निघायचंय. हा म्हणले उद्याच्या दिवस बोलतो. आणि अक्षरशः हा अक्षरशः दुसऱ्या दिवशी सगळं गाव गोळा झालं. आणि हे नेमकं प्रवचन रंगात आलं. शेवटी शेवटी म्हणले ना महादेव, राहिलेला भाग आपण उद्याच्या प्रवचनात बघू. एवढ्यात ही जशी उठली, एका म्हातारीचं रूप धारण केलं, गावात गेली. गावात एक नवीनच लग्न झालेली पोरगी एकटीच गावात होती, भाकरी करत होती. तिला हाक मारली, बाळा मला पाणी देती. ती पोरगी धावत पळत गेली, एक तांब्या तिला पाणी दिलं त्या म्हातारीला. जसा पार्वती मातेचा स्पर्श झाला तो तांब्या सोन्याचा झाला. कशाचा झाला? सोन्याचा झाला. आणि अक्षरशः ती म्हातारी परत आली. आल्याबरोबर सगळं महाराज आणि त्या दिवशी पण देव म्हणलेच, उद्याचा राहिलेला भाग उद्या बघू. म्हणून दुसऱ्या दिवशी प्रवचनाची वेळ आली आणि इकडं बातमी बिन फोनची गावात गेली. एक म्हातारी येते इकडं प्रवचन चालू असताना पाणी मागती आणि तांब्या सोन्याचा होतो. हिच्या हे मुलीला तर इतका आनंद झालता, म्हणले सासू किती कौतुक करल. पण ही जी सासू आली, आल्याबरोबर ती म्हणली, एक म्हातारी आली, सासूला सांगू लागली कौतुकाने, बघा ना माझा पाय, माझा पायगुण काय म्हणे. हा सासू आली, हा सासूला सांगायला लागली, म्हणले माझा पायगुण बघा सासूबाई. हा म्हातारी स्पर्श केला आणि माझा तांब्या सोन्याचा झाला. या मुलीला वाटलं म्हातारी शाबासकी देईल, पण सासूबाई रागात होती, नुसती रखरखल्या डोळ्याने बघत होती. अक्कल नाही, माहेरी काय शिकवलं नाही, तुला काय कळतं का नाही? म्हणले काय झालं? अगं म्हणले कधी करायचं, हांडा नाही का द्यायचा? कळलं का तुम्हाला? हांडा नाही का द्यायचा म्हणले. ही बातमी गावात कुणी बॅनर मांडला, कुणी तांब्या मांडला, कुणी हांडा मांडला, अख्खं गाव सगळ्या रस्त्याने पाणी घेऊन बसले. आणि इकडं प्रवचनाची वेळ झाली आणि पार्वती समोर येऊन बसली आणि भगवान शिवजी म्हणले, आज गावकरी कुठे गेले? पार्वती म्हणली, कुत्र बी यायचं नाही आज, आज कुत्र सुद्धा यायचं नाही. म्हणले कुठे गेले? नाही येणार देवा. याचा अर्थ व्यवहार सुद्धा दुःखाचा आणि लाभ सुद्धा दुःखाचा. पण पहिलं प्रवचन केलं ती व्यवहार सुखाचा, लाभ ही सुखाचा. तसं तुकोबारायांचा व्यवहारही सुखाचा झाला, लाभ ही सुखाचा झाला. म्हणून एक लक्षात घ्या, जीवन जर का बरं का यातून एकच शिकायचं, व्यवहार तुमचा सुखाचा व्हावा असेल असं वाटत असेल तर आधी व्यवहार दुःखाचा व्हावाच लागतो. कळलं का? आम्ही फुकट महाराज झालो नाही. अहो वीस वीस किलोमीटर, तीस तीस किलोमीटर सायकल.